श्री swamisamarth. जर तुम्हाला तुमच्या घरात पाल दिसली तर तुम्ही घरामध्ये पाल दिसताच तुम्हाला ही एक वस्तू जी आहे तर ती टाकायची आहे आणि तुम्ही काही दिवसातच चमत्कार बघू शकता. तुमचे नशीब बदलून तुमच्या आयुष्याचं सोनं होईल. घरामध्ये धनसंपत्ती ही येऊ लागेल. पैसे येण्याचे मार्ग सर्व मोकळे होतील आणि डोक्यावर असणारा कर्जाचा भार हा देखील तुमचा पूर्णपणे नष्ट होणार आहे. असा हा अतिशय अत्यंत साधा उपाय आज या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री swamisamarth लिहायला विसरू नका. आपण घरामध्ये पाल दिसली तर आपण खूप घाबरतो, आपल्याला भीती वाटते, परंतु धन येण्याचे व धन जाण्याचे प्रतीक आणि त्याचबरोबर आपल्या जीवनात काही बदल जर तुम्हाला बघायचे असतील तर पालीचे हे संकेत तुमच्या जीवनात हे बदल नक्कीच घडवून आणतील. आणि त्याचबरोबर लोक नेहमी घरात पालीला बघतात की ही एक सामान्य घटना मानली जाते. त्याचप्रमाणे आपल्याला माहीत आहे की पालीला एक सामान्य जीवजंतूसुद्धा मानलं गेलं आहे. शास्त्रामध्ये पालीला एक खास जीव मानलं गेलं आहे आणि आपल्या शास्त्रामध्ये पाल बघणे व त्यासंबंधी कितीतरी गोष्टींची सविस्तरपणे माहिती जी आहे तर ती दिली गेलेली आहे. जर तुम्हाला हे माहीत झालं तर तुम्ही जीवनात खूप काही करू शकता. आणि त्याचबरोबर शास्त्रामध्ये विख्यात शकूनशास्त्रानुसार पालीचे काही खास वेळेत दिसणे, जमिनीवर दिसणे आणि आपल्या शरीरावरती पडणे हे भविष्यात घडणाऱ्या शुभ आणि अशुभ घटनांकडे त्यांचा इशारा असतो. त्याशिवाय पालीचे शरीराच्या कोणत्या खास भागावर पडणे हे भविष्यात होणाऱ्या शुभ अशुभ घटना ज्या आहेत तर त्या देखील दर्शवतात. आणि हे तुम्ही खूप वेळा ऐकलंही असेल की दिवाळीच्या दिवशी पाल दिसली तर तिला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि या दिवशी पाल तुमच्या अंगावरती पडली तर वर्षांवरचे सुख समृद्धी शांती येते. ज्यावेळी आपल्या घरामध्ये पाल जर तुम्ही बघितली किंवा तुम्हाला दिसली तर त्यावरती ती एक वस्तू तुम्ही टाकल्यामुळे माता लक्ष्मीला प्रसन्न करण्याचा उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा उपाय करत असताना आपल्याला ज्यावेळी आपल्या घरात रात्री पाल दिसताच तिच्यावरती ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे आपलं घर जे आहे तर ते धनसंपत्तीने भरून जाईल. आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होईल आणि अचानक घरामध्ये धनलाभसुद्धा होईल. तर बघा, जवळपास आपल्या सर्वांच्याच घरामध्ये आपल्याला पाली दिसतात, परंतु हिवाळ्यात जास्त प्रमाणात पाली आपल्याला दिसत नाही, परंतु उन्हाळ्यात पाली दिसण्याचे प्रमाण हे अधिक असते. आणि काही काही व्यक्ती ज्या आहेत तर त्या पालीला खूप म्हणजे खूप घाबरतात, परंतु काही व्यक्ती पालीचा तिरस्कार देखील करतात. हिंदू धर्मशास्त्रात असं मानलं जातं की पाली आपल्याला शुभफळ देतात.
आपल्या भारतात अशी अनेक मंदिरे आहेत जिथे पालीची पूजा देखील केली जाते. त्यापैकी एक मंदिर म्हणजे स्वामी रंगराम मंदिर. यामध्ये पालीचं चित्र कोरण्यात आलेलं आहे. असं म्हणतात या मंदिरातील पालीचा जो कोणी दर्शन घेतो त्याला दुप्पट देव दर्शनाचे लाभ मिळत असतात आणि त्याची सगळी कामे जी आहे तर ती नक्कीच मार्गी लागतात. त्यांच्या मनातील सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना ह्या देखील पूर्ण होतात. सकाळी जेवण करत असताना पालीचा आवाज तुम्हाला आला तर लवकरच शुभ बातमी तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे चांगले फळसुद्धा तुम्हाला भेटणार आहे, याचे सुद्धा संकेत मिळण्याची शक्यता असते. जर तुम्हाला पाल भांडण करत असताना जर दिसले तर त्याचा अर्थ असा होतो की तुमचे नक्कीच कुणाशी तरी भांडण होणार आहे असा याचा अर्थ होतो. जर रात्री झोपताना तुम्हाला पाल दिसली तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या जीवनामध्ये लवकरच सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर जे आहे तर ते येणार आहे. आपण असाच एक उपाय जो आहे तो बघणार आहोत. या उपायामुळे आपल्या घरात माता लक्ष्मीची सदैव कृपा राहते. जेव्हा तुम्ही घरामध्ये पाल तसेच भिंतीवरती पाल जर दिसली तर अशा वेळी आपल्या घरामध्ये असणारं कुंकू किंवा तांदूळ जे आहे ते तर ते आपल्याला पालीच्या अंगावरती थोडेसे टाकायचे आहेत. त्यानंतर तुमची जी काही इच्छा असेल ती मनामध्ये तर ती इच्छा तुम्हाला हात जोडून बोलून दाखवायची आहे, व्यक्त करायची आहे. पालीवरती तांदूळ कुंकू घेतल्यामुळे आपली जी इच्छा आपण व्यक्त केली आहे तर ती इच्छा नक्कीच लवकरात लवकर पूर्ण होते. त्याचबरोबर माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती नेहमी राहते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये धन धनाचे वेगवेगळे योग जे आहेत ते जुळून येतात आणि आपल्याला घरात धन, सुख, शांती, वैभव हे नांदू लागतं. तर अशा पद्धतीनं सर्वस्वी धनवान करणारा हा अतिशय अत्यंत प्रभावी उपाय आहे. आता पाली अशुभ संकेत जे आहे तर ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. घराच्या मंदिरात जर तुम्हाला पाल दिसली तर शास्त्रानुसार पाल हे माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. अशा स्थितीत घराच्या मंदिरात पाल दिसली तर समजून जायचं की तुमच्यासोबत काहीतरी शुभ कार्य होणार आहे. खोलीत पाल दिसणे हे लक्षण आहे की तुमच्या घरात माता लक्ष्मीचं आगमन होणार आहे आणि तुमचं घर आनंदाने भरभरून जाणार आहे. नवीन घरात मेलेली पाल दिसल्यास, नवीन घरात किंवा दुकानात मेलेली पाल जर तुम्हाला दिसली तर तुम्हाला सावध व्हायचं आहे. याचा अर्थ असा आहे की नजीकच्या काळात घरावरती मुख्य प्रमुख जो आहे तर तो आजारी पडणार आहे. त्याचा परिणाम तुमच्या कु तुमच्या सर्व सदस्यांवरती होईल. त्याचप्रमाणे पाल जमिनीवर दिसणे चांगले मानले जात नाही. असे दृश्य दिसल्यास नवीन घर, दुकानात जाण्यापूर्वी तिथे नियमानुसार पूजा करणं हे आवश्यक आहे, जेणेकरून नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव हा कमी होईल असं ज्योतिषशास्त्रामध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर दोन पालीला एकत्र भांडताना, लढताना म्हणजे दिसलं तुम्हाला, मग ते घर असेल किंवा ऑफिस असेल, एकमेकाशी भांडताना जर दिसल्या तुम्हाला या पाली तर ते अशुभ लक्षण मानलं जातं. याचा अर्थ असा होतो की लवकरच तुमचे जोडीदाराशी भांडण होणार आहे.
पाल आपापसात भांडते हे घरगुती त्रासाचे लक्षण आहे. असे दृश्य आप पाहिल्यावरती धीर धरा आणि शांतपणे वेळ घ्या आणि प्रयत्न करा. त्याचबरोबर पाल पायावर पडणे. वास्तुशास्त्रानुसार जर पाल तुमच्या उजव्या टाचावर किंवा उजव्या पायावरती पडली तर याचा अर्थ असा होतो की तुम्ही लवकरात लवकर प्रवास करणार आहात आणि तुम्हाला त्याचा फायदासुद्धा होणार आहे. दुसरीकडे डाव्या टाचेवरती किंवा डाव्या पायावर जर पाल पडली तर बघा घरावरती संकट आणि रोगाचं आगमन होणार आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला पाल ही स्वप्नामध्ये दिसली तर हे अशुभ लक्षण मानलं जातं. याचा अर्थ नजीकच्या भविष्यात तुम्हाला आजारपण किंवा आर्थिक समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. स्वप्नात पाल तुमच्यावर हल्ला करताना दिसलं तर हे देखील चांगलं मानलं जात नाही. भविष्यात तुम्ही काहीतरी अडचणीत येण्याचं हे लक्षण आहे. त्याचबरोबर छताला चिटकून बसलेली पाल चुकून तुमच्या अंगावरती पडली आणि आपल्या उजव्या बाजूला ती पाल पडली तर ते शुभ, तर डाव्या बाजूला पडणे अशुभ मानलं जातं. उजव्या हाताला पाल पडल्याने धनवृद्धी होते, तर डाव्या हाताला पाल पडल्याने धनहानी होते असं म्हटलं जातं. आपण झोपेत असताना पोटावर पाल पडली तर पोटाचे विकार आपल्याला उद्भवतात. मात्र पायावरती जर पाल पडली आणि स्पर्श करून जर गेली तर दीर्घकाळापासून सुरू असलेले आजार जे आहेत ते तुमचे बरे होणार आहेत. त्याचबरोबर दोन पालींचे मिलन होताना पाहणे घरात शुभकार्य घडणार आहे असं म्हटलं जातं. अर्थात हे शास्त्र संकेत लोकांनी आपल्या पूर्वजांनी लिहिलेले आहेत. तर अशा प्रकारे थोडक्यात ही माहिती मी तुमच्याबरोबर सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनेलला आवर्जून सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री swamisamarth. जय जय swamisamarth. श्री गुरुदेव दत्त.